तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा बघू शकता, पण छोटासा आहे, पण चार पाच जणांना मारायची ताकद ठेवतो. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आमच्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत माळशेज घाटला ना. हा प्लॅन जो आहे आमचा असा अचानक झाला. आम्ही शूट करत होतो आणि पोरांच्या मनात आला की भाई चला आपण माळशेज घाटला जाऊ. तर बोललो चला निघूया. आणि ही बघा आपली गाडी तर रेडी आहे ना, अजून बाकीचा मेंबर आहेत ते हे आता निघले तिथं समोरून. बाकी फुल मजा येणार आहे पूर्ण रात्रभर आपल्याला.
आणि अभि हे दोघं भाऊ भाऊ.
तर असंच कंटिन्यू राहा, थोडा निघतो आम्ही थोडा पुढे.
माझ्या पोऱ्या
इथं मधल्या रस्त्यात आम्ही थांबलो आणि इथं छोटासा बघू शकता, पण छोटासा आहे पण चार पाच जणांना मारायची ताकद ठेवतो, एवढा विषारी साप आहे. तर मित्रांनो जस्ट आम्ही नाणेघाटामध्ये एंटर केला. एवढं थंडगार वाटतो ना इथे येऊन. आता मध्ये आम्ही जेव्हा पाठीमागे होतो नाणेघाटाच्या अलीकडे वाटत होती, जसा नाणेघाट एंटर केला एकदम थंडगार असा वातावरण इथं झालेलं आहे. मित्रांनो इथं आपण थोडासा स्टॉप घेतलेला आहे. हा, ही कुठली एरिया आता?
चायची तलब, चायची तलब.
चायची तलब. सँडी काय पिलवतोय तू?
हा,
काय पिलवतोय?
मी तुम्हाला ते नंतर सांगतो.
काय सांगतो? तर निशू तू काय बॅनर मग?
आठच्या द्या, आठच्या.
हा फेस
हेच पाहिजे त्याला.
निरमा
करपू देऊ.
काका निर्माण ऑर्डर टाका फेस आहे आडी.
बाष्पीभवन झाली तरी चालेल. फेस येऊ दे,
फेस आला का? फेस एक नंबर, एक नंबर.
हा आता फेस येऊ दे, एक नंबर येऊ दे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
मैंने कभी देखा नहीं,
आला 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 आला.
आला आला आला. एवढं नमुने आहे ना आपल्या बरोबर.
मैंने कभी
याची बोलतो आता याची द्या रथमार मला करतो.
या हॉटेलच्या ओपनिंगच्या दिवशी आलो होतो मी.
हा बघा मी वाईल्ड कार्ड एंट्री घेतलेली यांच्यामध्ये. ही बघा.
हा, तू मोज बाबा,
तर सँडीला तर चहा पी रे,
गरम आहे, गरम आहे.
तू मोज. कमी जरी सांगितलं तर तुझं
सँडीला चहा पिऊ दे, आपण रेस्ट करू परत सँडी चहा पियस तो परत.
जास्ती सांगू काका, जास्ती सांगू.
पाच लागला.
ते का दुसरे क्लास देऊ? जा जा जा, ह्याच्यामध्ये जा.
असं जोरात बोल, वाचवा वाचवा वाच.
का आला? कुणी पकडलेला बा पाय? कुणी पकडलेला?
बाईनी
बाईने लग्न
बाईनी. कुठली बाई होती?
बाई नादान होती,
आलेली होती
ती
हा
बँगलोर, बँगलोर, बँगलोर.
वाड्यावर या ती वाली बाई.
अच्छा
तिला पाय जाम आवडला याचा.
बँगलोर. हम्म पाय पकडून ठेवला डायरेक्ट.
मग काय
तिसरा पाय
तिसरा पाय, तिसरा पाय. बाथरूम मध्ये बिना पाण्याचा बसले.
मध्ये सांगितलं
त्यांनी सांगितलं पूर्ण आम्हाला,
सहा झाले.
बाथरूम मध्ये बिना पाण्याचा बसलेला.
तू वही लिहून
आमचा सस्ता अल्लू अर्जुन.
हा, बिल
काका, बिल किती आला?
सांग जरा, एक एकाचं करू दे.
माझ्या वाटणीचं मी भांडी कशी.
तर मित्रांनो, सध्या नर्मदा पॉइंटला थांबलो आपण. तर सँडी थोडीशी, याचा इरादा काय वेगळंच होत. नशीब आम्ही कॅप्चर नाही करायला भेटलं.
काय रे,
रिंग
ए, अ, अ, लागा ना, अ, अ.
काय सँडी, लोकेशन सांग आपल्याला.
आपण आता पोचलेलो आहे माळशेज घाटात. पहिला पॉइंट लागलेला आपल्याला. आपण दिसत तर काय नाही.
तिने पुढे ती इकडे काय दाखवू आता?
आ, तिकडं
आपण गाईड घेऊन फिरतो.
दिसत काय नाही, पण दाखवू दे.
बोगदा आहे, तिथं थोडेसे पॉइंट आहे.
बघदाय. हम्म
तो एम टी डी सीचा रिसॉर्ट आहे आणि समोर आपल्या भयानक काळोख आहे, पण काळू वॉटरफॉल आहे आपल्याला.
हम्म कालू वॉटरफॉल.
पण दिसत नाही.
तो दिवसा आम्ही तुम्हाला दाखवू.
मित्रांनो, झालो गोरा मी, हो बघा, झालो.
हा, गोरा आला. अरे नाही बबडी तू अजून.
अरे, अजून लागले. झाला, झालो गोरा.
बबडी चार आयटम आहेत ते सांग ना.
हे बघा आता सारंग सारंग्यापेक्षा जास्त गोरा बघ.
मी मी तर ऑलरेडी
दिसो का?
आमची जिरली.
दिसो का?
आणि आमचा आजचा अल्लू अर्जुन.
अल्लू अर्जुन.
ते ते कोणाची आहे?
त्याचा इरादा काय वेगळंच होता आज, पण जाऊ दे, सक्सेस नाही झालं ते.
हेडपिन कोण? हेडपिन.
हा स्वतःवर लाईट मारतो माझ्या महाराज इथं.
आणि हा एकमेव खुश असलेला पोरगा आमच्यातला.
आता नको, आता फायदा नाही. हा.
वस्तुस्थिती वेगळी आहे, कारण आम्ही सांगू शकत नाही. सॉरी.
मी फर्स्ट टाइम आलो आज इथे माळशेज घाटाच्या वरती आणि इथे येऊन एवढा भारी वाटतो ना, बोलून फायदा नाही. आपला कोरियन बॉय, जरा एक मिनिट थांबाल का? ओ कोरियन बॉय भाई, तुला कसा वाटतो इथे येऊन?
जन्नत का दुसरा दरवाजा.
आणि आपला गोप्रो पण सेटअप केलेला आहे पुढं टाइम लॅप्ससाठी, हे बघू शकता ते, कारण की इथे पुढचा ढगांचा जो क्लायमेट आहे ना, त्याच्यासाठी सेटअप केला आपण. बाकी सन सनराईज तर बहुतेक आपल्याला नाही भेटणार, कारण की पुढं ना एवढा एवढा फॉग आलेला आहे ना, बघू शकता पुढं पूर्ण, म्हणजे काय बोलतात ते, पूर्ण फॉ फॉगनेच काय दिसत नाही पुढं. म्हणजे मेन म्हणजे डोंगरावर असा फॉग आलाय, त्याच्यामुळं सनराईज जो आहे तो प्रॉपरली काय दिसणार नाही त्याच्यामध्ये पण असं निघत. तर बघू, आपण ट्राय करू, जर का भेटलाच तर बेटर आहे, तुम्हाला पण बघायला भेटेल छान सनराईज होता ना. नाही भेटला तर आता काहीच करू शकत नाही. नेक्स्ट टाइम आपण नक्की ट्राय करू सनराईज काढायचा इथला, पण करूच. बघू तर काय होतं पुढे. तर मित्रांनो, झोप आल्या कारणाने पूर्ण मूडची वाट लागली, कारण की आम्ही पण झोपलो नव्हतो, पूर्ण रात्रभर ट्रॅव्हल करत होतो आणि इथे येऊन शूट करायला लागलो. या इथं मस्त रील डाटा शूट केला मी, तर काय खट्टा पण नाही केला. आता बघू, आता डॅम वरती चाललोय.
हा, ती डॅम इकडे आहे.
डॅम कुठे आता मला माहित नाही, आता याला माहित आहे कुठे डॅम.
ते कुठं आहे, कुठं डॅम?
सरळ सरळ.
आजा.
तर चला भेटू डॅम वरती. बघू आता डॅम वरती कसा व्ह्यू आहे यार. फर्स्ट टाइम इकडे आलो. पण वापस एकदा आपण इथं नक्की येऊ आपल्या गँग बरोबर. ही आपली चेंगले गँग आपली. तर ठीक आहे, भेटू. तर मित्रांनो, सस्त्या अशा ब्रिज वर आलेलो. अरे वारे ब्रिज वरती आम्ही बघू शकता बाजूला आमच्या आहे डॅम तो. आता जाऊ दे, आम्ही बीच समजून एन्जॉय करू इथं. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपला इथं शूट कंप्लीट झालंय खडकवासली डॅमच्या इथे. आणि ठीक आहे, व्ह्यू व्ह्यू एक व्ह्यू इतका भारी येतो ना, असा वाटतो का समुद्रावर आला.
नीट नीट बोलायला शिक पहिले.
आ, आ.
तर मित्रांनो, आपण आलेलो खडकवासला डॅम जवळ. बघू शकता तुम्ही नजारे एकदम खतरनाक, भारी सारे नजारे आहेत. आणि आमची ही टीम इथं थांबलेली एकदम भारी. ही माझी गाडी आताच घेतले ना. यो मा काम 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 काय.
काम
आणि यो पोपट आणला आम्ही नाशिकच्या पेरूच्या बागेतून आणि याचाच तो ब्लॉग आहे.
आणि माझा इंट्रोड्यूस
घेतो.
आणि यो निलोटा आपला तो पाण्यामधला डॉल्फिन,
निलोटा.
आता आपण या बनवू, आपण त्याला या बनवू आता डॉक्टर बनवू.
कोरियन डॉल्फिन, कोरियन डॉल्फिन. हम्म.
ये डॉक्टर झाला डॉक्टर.
ओ क्या क्या बोलते लाला, कैसे दिख रही तुम, एकदम लवडू दिखले रे. असं बस. ठीक.
असा एक क्षणाला वाटला का घरी चाललोय, नाही चाललोय मंदिराकडे आता आम्ही. कुठला मंदिर आहे मला तर माहित नाही काही. आता पूर्ण सँडीलाच माहिती आहे, तोच सगळे नागा इथून फिरून गेलेला आहे. नेक्स्ट टाइम आपण जरूर भेटू आपल्या टीम बरोबर, कचरा टीम आपली. तर मित्रांनो, आपण आलोय म- जुन्या मंदिराकडे. ते वरती बघू शकता. मी वाचणार सुद्धा नाही, तुम्हीच वाचा हे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे जो मंदिर बघू शकता तो पाच हजार वर्षापूर्वीचा मंदिर आहे. आणि याचं मेन वैशिष्ट्य बोलला तर इथे पाठीमागे बघू शकता तुम्ही माझ्या की एका बाजूला एक तीन शिवलिंग आहे. आणि अं, हा भारतातला एकमेव मंदिर असेल तिथे तीन शिवलिंग अस तीन शिवलिंग आहेत. आणि हा मंदिर पाच हजार वर्षापूर्वीचा मंदिर आहे असा इथल्या गावातल्या रहिवाशांचा म्हणणं आहे. हम्म. पाच हजार वर्षापूर्वीचा बोलला तर पांडवकालीन झाला ऑब्व्हियसली. आणि ह्या मंदिराची तुम्ही रचना पण बघू शकता कशा प्रकारे. मंदिर थोडं आता पडीक अवस्थेत आहे वर.
तर मित्रांनो, इकडे माझा अचानक लक्ष गेलं आणि पाठीमागं मला लेण्या बघायला भेटल्या आणि यांना पण आवाज दिला की इकडे सँडी सँडीला बोललो हे बघ इकडे. नंतर सँडीने पटकन गाडी फिरवली नाही, या साईडला आला. हे बघू शकता समोर पुढे तुम्हाला लेण्या बघायला भेटतील. सँडी बेडका उडी मारताना बेडका उडी दाखव. हम्म हम्म दहा रुपये ना. हम्म एक वडापाव फिक्स, <laughs> एक वडापाव फिक्स सँडीचा. इथं माझे आर वन फाय पण ऑफरोडिंग करताना कुठल्या गावातून आलो रे बा? अच्छा का इधर से ही ला रे, तेरे पीछे से पीछे पीछे ही हूं मैं. काय झाली इथं गेलो ना भेंचोत आले खाली. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो? बघू काय होतो. Let's go. Hello, हे समोर कालू वॉटरफॉल नव्हे आमचा कालू. <laughs> नाही आमची शालू पुढं पुढं चालते बघा ब्ल्यू कलर वाली. ए चल बस. हा. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा असा सुप्रसिद्ध वॉटरफॉल म्हणजेच कालू वॉटरफॉलला आम्ही पोहोचलेलो आहेत, बघू शकता. आणि ती तुम्ही पाठीमागे व्हिडिओ बघितली, बाई बाई आता पडलो असं नाही झालो असं, चप्पल आहे ना त्याच्यामुळे. तर ती पाठीमागेची व्हिडिओ बघितली, अशी घाण अशी ऑफरोडिंग करून आम्ही चाललो ते पण आरोप आणि ते ऍक्सेस घेऊन. आता आपली बाकीची मंडळी पुढं मला सोडून पळाली ना, मी एकटा पाठीमागे राहिलो. मला जाऊ द्या बघायला, मला बघू द्या जरा कळेल. फर्स्ट टाइम आलो कालू वॉटरफॉलला. आपली कचरा गँग बरोबर आपण वापस नक्की येऊ. आणि काय बोलू आता, माग मागापासून जरा झोपेमध्ये होतो, त्याच्यामुळे मला काय नीट बोलायला पण भेटला नाही. तर आपला खूप काय मिस झालं त्याच्यामध्ये, मी शूट पण नाही केला. आणि चला तो बघा, बघू शकता पुढेच वॉटरफॉल आपल्या. तर मित्रांनो, मला वाटलं तो वॉटरफॉल आहे कालू वॉटरफॉल, पण आम्ही जस्ट कालू वॉटरफॉलच्या वरतीच आहेत. हे बघा. आणि यो आधीला आधीच सांगतो तू नको येऊ.
चला आता वरून बघू आपण एकदा कालू वॉटरफॉल.
आणि शपथ एक नंबर, अख्खा पाणी वापस येतोय, वापस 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 येतोय पाणी येतोय.
पूर्ण पाणी आहे ना वर, वापस रिटर्न येतो पाणी, वापस येतो वापस येतो वापस येतो वापस येतो. खाली कोण आहे का? बघू शकता.
माझा माझा हात पकड, माझा हात पकड.
हा, आता आपण याचा हात पकडू.
तर मित्रांनो खालचा नजारा बघा, पूर्ण कोरा करकरीत आणि पाणी येतोय रिवर्स.
दिसतोय का?
रिवर्स पाणी, कालू नाही, रिवर्स वॉटरफॉल.
एक नंबर विषय. रिवर्स वॉटरफॉल झालेला कालू वॉटरफॉल.
कालूचा काले आलाय पूर्ण. खतरनाक ना. माझी व्हिडिओ का बाई, त्याला भीती वाटते, तर त्याला बघा कसा सपोर्ट द्यायला लावलाय. बलजबरीचा बलजबरी टाकायला लावलाय त्याच्यानं बघण्यासाठी. सँडी काय आहे बलजबरी?
काय नाही काय नाही, नाही नाही
सँडी या काय बलजबरी काम होता
नको नको, चल चल.
ते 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 ते
चप्पल घालता आधी.
ते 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 काय
ए ड्रोन फ्लाय कर आणि इथं आण फक्त. आपण नाचताना व्हिडिओ क्या बोल रहे.
कर बंद कर, बंद कर, मी उलटाय.
हा? थांब ना त्याची. तर मित्रांनो कालू वॉटरफॉल कडे जाताना आम्हाला जो व्ह्यू लागला तो तुम्हाला मी दाखवला नाही, पण आता तुम्हाला दाखवतो. हा बघा भाई काय व्ह्यू आहे. तुम्ही पण एकदा या. आणि पण जास्त पाऊस असेल त्यावेळी येऊ नका, एकदम रिस्की जागा आहे, कारण की हवेचा प्रेशर एकदम जास्त असतो. पण जास्त करून तुम्ही येऊच नका, मी बोलते <laughs> सरळ बात, येऊच नका तुम्ही. तर मित्रांनो बाकी सर्व तर गेले घरी, तर आता आपण पण चाललेलो आहे. तर पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. माफ करा की मधला आपण शूट केला नाही, कारण की सर्व सर्वांना झोप आली, त्याच्यामुळे आपण शूट करू शकलो नाही. तर भेटू पुन्हा अशा अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you, bye.